नमस्कार मित्रांनो. खूप वेळ आपण पाहिले की जेव्हा मुलगी तुमच्यासोबत सेट होते किंवा ती तुम्हाला पसंत करते तेव्हा तुम्हाला कोणते साईन मिळतात. पण मित्रांनो, आपण आज यापेक्षा हटके विषयावर बोलणार आहोत, ते म्हणजे जर मुलगी तुम्हाला पसंत करत नसेल तर कोणते साईन मिळतात. चला आपण व्हिडिओला जास्त वेळ न घालवता सुरुवातच करूया. मित्रांनो बघा, कधी कधी तुम्हाला ती पाहते. आजकाल मुलींच्यामध्ये हा फीचर नक्की ॲड झालेला आहे. ती तुम्हाला मुलांकडे कधी कधीच पाहते. असं जास्त करून होतं ते म्हणजे कमी एजच्या मुली करतात. या मुली मुलांना तर असं कन्फ्यूज करून टाकतात, कधी पाहतात तर कधी पाहत नाहीत. अशा वेळी तिचा रेशो काढायचा. मित्रांनो, तुम्हाला जास्त इग्नोर करते का आणि तुमच्याकडे खूप कमी पाहते का, याचा अर्थ ती तुम्हाला पसंत करत नाही. मित्रांनो, जर ती तुम्हाला जास्त पाहते आणि कमी इग्नोर करते तर याचा अर्थ ती तुम्हाला पसंत करते. हा रेशो तुम्ही तुमच्या सिच्युएशननुसार काढा. बघा, आता दुसरं म्हणजे तुमची ती रिस्पेक्ट करत नसेल. हे बघा, जर मुलगी तुम्हाला पसंत करते ती तुमची रिस्पेक्ट नक्की करेल, मग थोडी का होईना असेना पण ती रिस्पेक्ट नक्की करेल. पण या उलट मुलगी तुम्हाला पसंत करत नाही तर ती तुमची रिस्पेक्ट अजिबात करणार नाही. तुम्ही तिला लाईक करत असाल पण ती अजिबात तिला फरक पडणार नाही, ती तुम्हाला हलक्यातच घेणार. मित्रांनो, तुमच्याकडे लक्ष तर अजिबात नसेल, काही ती तुमच्या फिलिंग्स समजून घेणार नाही. ती तुम्हाला समजून घेईल. तुम्ही भलेही तिला लाईक करता पण तिला काहीच फरक पडत नाही, तुम्हाला हलक्यातच घेणार असं होऊ शकतं मित्रांनो. तेव्हा हा साईन असतो की ती तुम्हाला पसंत करत नाही. आता तिसरं म्हणजे तुमच्यात खूप कमी इंटरेस्ट शो करते. हा पॉईंट त्या मुलांसाठी उपयोगी पडेल जो मुलींविषयी जाणून घेण्याचा प्रयत्न करतो, जिच्यासोबत तुमचं बोलणं होतंय किंवा तुम्ही तिला जाणून घेताय. मित्रांनो, जर तुम्ही तिला जज करत असाल ती तुम्हाला पसंत करते का नाही तेव्हा तुम्ही लक्ष द्या. ती तुम्हाला भेटते किंवा तुमच्या आसपास असते तेव्हा ती तुमच्यासोबत असेल तर ह्या सिच्युएशनमध्ये तुम्ही तिला खूप वेळा पाहत असाल आणि ती तुमच्याकडे लक्ष देत नाही, ती तुमच्याकडे पाहतच नाही. पण मित्रांनो, तुम्हाला ती आवडते, तिला प्रपोज करू इच्छित आहे, पण तिच्या हावभावावरून थोडे पण तुम्हाला वाटत नाही की ती तुम्हाला पसंत करते. मित्रांनो, ती तुमच्यासोबत बोलत नसेल जेवढं तुम्ही एक्सपेक्ट केलं आहे. जर मुलगी असे साईन तुम्हाला भेटत असतील की ती तुमच्याशी कमी बोलते म्हणजे ती तुम्हाला अजिबात अटेन्शन देत नाही, जेव्हा याचा स्पष्ट अर्थ आहे की ती तुम्हाला थोडं पण पसंत करत नाही. तिला सोडून तुम्ही अशा मुलीवर ट्राय करा जिला तुमच्यात थोडा तरी इंटरेस्ट आहे, तेव्हाच काहीतरी नक्कीच होईल मित्रांनो. नाहीतर हे प्रेम तुमचं एकतर्फी म्हणून ग्राह्य धरलं जाईल, जो कधीच तुमचा उद्देश साध्य यातून होणार नाही. म्हणून मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका व्हिडिओसोबत.